सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
महर्षी गौतमांच्या पापशमनासाठी साक्षात शंभू महादेवाच्या आज्ञेपायी आणि हट्टहासापुढे नतमस्तक होऊन भूतलावर शिवशंकराच्या मस्तकी असलेल्या जटाभारामधून अवतरलेली देवलोकीची सर्वात सुंदर, सर्वात ज्येष्ठ देवी अर्थात नदी. भागीरथाने आणलेल्या गंगेपेक्षाही वयाने मोठी असलेली गोदावरी गंगा. माघ शुद्ध दशमी हा गौतमी गंगेचा प्रगट दिन मानला जातो. नमामी गंगे हर हर गंगेच्या जयघोषात श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे श्री गंगेच्या मूळस्थानी अर्थात ब्रह्मगिरी पर्वतावर जन्मोत्सव सोहळा भक्तिपूर्ण वातावरणात आणि मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. यानिमित्त ब्रह्मगिरी पर्वत शिखरावर श्री गंगेच्या मूळ उगमस्थानी गोदावरीचे वंशपरंपरागत पुजारी मुळे परिवाराच्या वतीने संजय मुळे यांच्या हस्ते श्री गंगेची अभिषेक पूजा, गंगापूजन करण्यात आले. पूजेचे पौरोहित्य वेदमूर्ती जितेंद्र मुळे, हेमंत निखाडे, हेरंब शिकरे, अतुल मुळे, चैतन्य मुळे, अभिषेक देवकुटे, वैभव लोहगावकर, अक्षय शुक्ल यांनी केले. यावेळी चंद्रशेखर देवरे, गौरव पवार यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर देवीला नवीन पोशाख करून साजशृंगार करण्यात आला. मध्यानकाळी जन्मसोहळा संपन्न करण्यात आला. यावेळी शेकडो भाविकांनी गोदामातेचा जय जयकार करून देवतेवर पुष्पवृष्टी केली. सालाबादाप्रमाणे मुळे परिवाराच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. हरित ब्रह्मगिरी निसर्ग संवर्धन सामाजिक संस्था व IPL ग्रुपच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. तीर्थराज कुशावर्ता शेजारील श्री गंगा गोदावरी मंदिरातही जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. या अंतर्गत गेले 10 दिवस धार्मिक अनुष्ठान, भजन, प्रवचन अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी गोदामाईची पूजा अर्चना करून देवीला नवीन पोशाख चढवून साजशृंगार करण्यात आला. पंडित हरभक्त पारायण शेखरशास्त्री विष्णुबुवा शुक्ल यांचे जन्मोत्सवाचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. यावेळी हार्मोनियमवर योगेश जाधव तर तबल्यावर जगदीश सोनवणे यांनी साथ संगत केली. कुशावर्त तीर्थाच्या ओऱ्यामधून प्राचीन गंगा गोदावरीच्या मूर्तीला गंगापुत्र ट्रस्ट मंडळीच्या वतीने पंचामृत अभिषेक करून नवीन पोशाख देखील घालण्यात आला. राजेंद्र गंगापुत्र यांच्या हस्ते आरती करण्यात आली. देवीला पेढ्यांचा नैवेद्य दाखवण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थेचे अध्यक्ष त्र्यंबक भास्कर दीक्षित, कार्यकारिणी सदस्य, उत्सव समिती सदस्य, पुरोहित संघ, गंगापुत्र ट्रस्ट मंडळी, ग्रामस्थ आदींनी परिश्रम घेतले. जागर जनस्थानसाठी त्र्यंबकेश्वर रवींद्र धारणे.